नमस्कार स्वामी भक्ता हो, तर आज ही सेवा करा, सर्व प्रकारचे सुख मिळेल. आज ललिता सहस्रनाम स्तोत्र पठण करावे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे, दुर्गा सप्तशती या अत्यंत शक्तिशाली ग्रंथाचा पाठ करावा. या सप्तशती ग्रंथाच्या बाराव्या अध्यायात श्लोक क्रमांक चार, पाच, सहा, सात स्वतः देवीने सांगितले आहे की अष्टमी, नवमी व चतुर्दशी दिवशी जे भक्त हे माझे महात्म्य ऐकतील किंवा वाचतील तर अतिउत्तम, त्यांना कुठल्याही पापाचा स्पर्श होणार नाही, त्यांना कधी दारिद्र्य येणार नाही, त्यांच्यावर कधी कुठली आपत्ती संकट येणार नाही, शत्रूचे चोर डाकूंचे भय राहणार नाही, प्रेमळ आप्त नातेवाईक दूर होणार नाहीत, घरात एकोपा राहील, फूट पडणार नाही, अग्नीचे पाण्याचे भय राहणार नाही. म्हणून महात्म्य माझे वाचो वाचावे चित्त देऊनी असे भगवती स्वतः सांगत आहे. महामारी, महाप्रलय, उत्पात, आपदा अशा संकटातून मी तुम्हाला सुखरूप सोडवेन असा धीर दिलासा भगवती स्वतः भक्तांना देत आहे. म्हणूनच आपले स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊली अब्जचंडी सेवेचे याच ग्रंथाचे शंभर कोटी पाठ आपल्याकडून करून घेत आहे. त्यापैकी नव्वद कोटी पाठ गेल्या अठरा वर्षात झाले आहेत. श्री स्वामी समर्थ.